मित्रांनो नमस्कार. सध्या आपण शेतात आलेलो आहे आणि आमचे मित्र संतोष भाऊ चव्हाण यांनी सांगितलं होतं की सर एखादा गुडवेलवरील व्हिडिओ बनवा. आता गुडवेल साधारणतः हा लिंबाच्या झाडावर चढतो आणि आपण बघू शकतो की या पद्धतीनं आता सध्या हा लिंबाच्या झाडावर चढलेला वेल आहे आणि तो आंब्याच्या पण झाडावर चढतो. याचे आयुर्वेदामध्ये जे फायदे आहेत मित्रांनो ते अनेक आहेत. आता तुम्हाला मी फ्रंटच्या कॅमेऱ्याने गुडवेल हा लिंबाच्या झाडावरचा दाखवतो, तो ओळखायचा कसा. तर मित्रांनो इथे आपण बघू शकतो की हा गुडवेल जो आहे तर तो लिंबाच्या झाडावर चढलेला आहे आणि इथून आता हे तोडून दाखवतो मी तुम्हाला. आणि याचे जे फायदे आहेत तर ते आयुर्वेदामध्ये जे आहे तर याला आयुर्वेदामध्ये याला अमृतवेल पण म्हणतात. आता आपण हा जो आहे तर तो तोडतो आहे गुडवेल, जेणेकरून आपल्याला ओळखायला तो सोपा जाईल. तर मित्रांनो हा अशा पद्धतीचा जो गुडवेल आहे याचे कांडे आपण बघू शकतो आणि याचे पानं जी आहेत तर विड्याच्या पानाच्या आकारासारखी ही दिसतात. आणि एकंदरीत किती आजारावर हा गुडवेल काम करतो आणि याला जे आहे तर लाल बोरासारखं हे पण येतात. वर आपण बघू शकतो तो उंच गेलेला आहे आणि लाल बोरासारखं त्याला गुडवेलाला मित्रांनो तर ते बी पण येतं. आणि हे या प्रकारचं गुडवेल जे आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी म्हणजे कोरोना काळात जे आहे तर आपल्याला गुडवेलाचं जे महत्त्व आहे तर ते गुडवेलाचं महत्त्व आपल्याला कोरोना काळात कळलं. आणि आपण पाहतो की गुडघेदुखी असेल, सांधेदुखी असेल, कारण आयुर्वेदामध्ये मध्ये याला अमृत असंही म्हटलं गेलेलं आहे आणि जे आहे त्याला गुडची असं देखील म्हणतात. आपण बघू शकतो या पद्धतीचे याचे पाने असतात आणि हे लिंबाच्या झाडावर मित्रांनो चढलेलं आहे. तर हे म्हणजे ज्यांना काही आजार आहेत तर तेच लोक घेऊ शकतात का, कारण गुडघेदुखी, सांधेदुखी याही आजारावर आपल्याला गुडवेल जो आहे तर तो कामी येतो. हा इथून मित्रांनो खालून जो आहे तर तो खालून इथून जे वेल वर गेलेला आहे तर तसा तो वरती चढलेला आहे. अनेक वेल आहे त्याच्यावरती. आणि मग ह्या बाबी ज्या आहेत तर गुडवेलामध्ये जे महत्त्वाचं असतं तर ते आपल्याला एकंदरीत किती आजारावर हा गुडवेल कामी येतो. तर मित्रांनो गुडवेल हा आपल्याला मधुमेह जे आहे साखरेची पातळी म्हणजे आपल्याला कमी करण्यासाठी, ती साखरेचं नियंत्रण ठेवण्यासाठी ती कामाला येते. आणि ह्या पद्धतीमध्ये मग आपण गुडवेलचा वापर कसा करावा तर याचा आपण पावडरही बनवून घेऊ शकतो. पावडर बनवत असताना आपल्याला गुडवेलचा जे आहे तर तो साधारणतः दीड कप पाणी जर आपण टाकलं तर एक क म्हणजे दीड ग्लास, तर त्यामधून आता एक ते सव्वा कप पाणी त्यामध्ये होईल अशा पद्धतीपर्यंत तो आपल्याला काढा करायचा आहे. आणि तो काढा केल्यानंतर मग जो आहे तो आपण थोडा थंड झाल्यानंतर त्याचं प्राशन करायचं आहे. आणि मग आपण हा गुडवेल जो आहे मित्रांनो तो घरी पण लावू शकतो. तो घरी लावल्यानंतर तो दोन चार महिन्यात साधारणतः वाढायला सुरुवात करते. आणि मग रोग म्हणजे शरीरातील जे आपले म्हणजे पाचनक्रिया सुधारण्यासाठी जे विषारी घटक असतात ते देखील बाहेर करण्यासाठी हा गुडवेल मित्रांनो अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो. तर त्याचा सेवन हे करू शकतो. त्यानंतर सर्दी, खोकला आणि ताप जे आहे तर ते त्यासाठी पण आपण पाहतो की गुडवेलाचा वापर हा केला जातो. त्याचा काढा करून आणि पावडर फॉर्ममध्ये जर आपण त्याचा उपयोग केला तर निश्चितपणे हा गुडवेल आपल्याला एक आयुर्वेदामध्ये याचं महत्त्व जे आहे तर ते छान सांगितलेलं आहे. आणि या परिस्थितीमध्ये हे लिंबाच्या झाडावरती मित्रांनो चढतं मॅक्झिमम तो गुडवेल चांगला मानला जातो, इतरही झाडावर तो चढतो. तर मग आपण गुडवेलचा जो आहे तर तो वापर हा निश्चितपणे केला पाहिजे.